बघायला गेलं तर पूर्ण चित्रपट हा आईच्या अवतीभोवतीच फिरतोय. त्या आईचा एक पास्ट आहे आणि त्या पास्टमधून एक वेळ असते तेव्हा आपल्याला एक्सेप्ट करावं लागतं. वेट लॉस नसतं केलं तर मी ही फिल्म नसती केली, की अरे आपण अजूनही चांगलं काहीतरी करू शकतो, की मागे इकडे आई-वडील तुझ्या मागे एकटेच राहणार आहेत. तुझ्यावर त्याच्यावर सर्वस्व सोडलं होतं मी, की तू काय करायचंय.
Mhanje Waghache Panje या चित्रपटाचा ट्रेलर लॉन्च आत्ता इकडे झालेला आहे. मी गाठलेला आहे सुप्रसिद्ध अभिनेत्री दीपाली सय्यद यांना. मनापासून एक तर स्वागत आहे आणि बऱ्याच कालावधीनंतर तुम्ही एकदा चित्रपटामध्ये तुम्ही दिसताय, तेही आईच्या भूमिकेत, एका मोठ्या मुलीची आई.
हां. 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 <chuckles> हां, ॲक्चुअली तो प्रवास लहान मुलीपासूनचा मोठ्यापर्यंतचा आहे आणि <chuckles> त्याच्यात बघायला गेलं तर पूर्ण चित्रपट हा आईच्या अवतीभोवतीच फिरतोय आणि त्याच्या मागे म्हणजे ट्रेलरमध्ये कळत नसेल, पण ती पूर्ण स्टोरी अशी आहे की त्यात एक मुलाची आई होणं आणि मुलीची आई होणं ह्याच्यात फरक आहे.
<laughs> हो.
मुलीची आई जेव्हा होते तेव्हा ती ती एक स्त्री कशा पद्धतीने ते टॅकल करते आणि त्या आईचा एक पास्ट आहे आणि त्या पास्टमधून फ्युचरमध्ये येते तेव्हा ती मोठी मुलगी होते. पण मला आवडलं कारण बेसिकली स्टोरी ऐकल्यानंतर एक बीइंग अ आई म्हणजे कलाकाराला कधीही कुठल्याही रोल ऑफर होऊ शकतात आणि एक वेळ असते तेव्हा आपल्याला एक्सेप्ट करावं लागतं आणि जेव्हा ही स्क्रिप्ट ऐकल्यानंतर त्या स्क्रिप्टवर मध्यभागी आई उभी आहे आणि त्याच्या अवतीभोवती जे कलाकार आहेत ते सगळे त्याच्या अवतीभोवती गुंफले गेलेले आहेत आणि आई आणि मुलीचं ते नातं आहे. सो ते करायला मला खूप मजा आली आणि बेसिकली ते कॅरेक्टर करण्यासाठी सुद्धा मी लिटरली वजन पुट ऑन केलं होतं आणि आता मी जी तुला दिसतेय ती मी 12 किलो वजन कमी केल्यानंतरची दिसतेय.
बरं. बरं. <laughs>
<laughs> सो मला उलट आवडतंय कारण एक काहीतरी वेगळं करायला मिळालं आणि वेगळं करताना छान वाटतंय बस.
नक्कीच. पण एकाएकी ज्यावेळेला मला हा एक्सपिरियन्स ऐकून घ्यायला आवडेल, की एकाएकी काही वर्षांपूर्वी काही ग्लॅमरस रोल होते, आयटम नंबर्स होते, लावणी होती आणि ऑल ऑफ अ सडन परत एकदा एका अशा म्हणजे रोल्सकडे हळूहळू चरित्र भूमिका इथे सगळ्या किंवा अशा सगळ्या भूमिकांकडे वळणं, तर हा सगळा अनुभव कसा आहे?
हां. हां, हां. हां. <laughs> चरित्रभूमी. हां, हां.
स्थित्यंतराचा जो एक फेज असतो.
अरे इट्स मला आवडतंय. बेसिकली कसं असतं माहिती आहे, सगळ्या गोष्टीच्या बाबतीत तुम्ही कलाकाराला कुठल्या रोलची हे नसते, की तो कलाकार मावशीचा रोल करतोय, की आजीचा करतोय, की तो म्हातारा झाल्याचा करतोय किंवा तो आई म्हणून करतोय. कलाकार हा कलाकार असतो. तो त्या रोलला कसं तुम्ही
पण इतक्या लवकर जरा आईचे रोल झाले किंवा असे असं याच्यात थोडं खंत पण वाटते कारण का आता लावणी वगैरे थोडंसं.
आहे. नाही, मला खंत नाही वाटत. अरे आज मी करणार आहे. तुम्ही मला आता बघाल पुढच्या वेळी. कारण कसं असतं की कुठल्यातरी गोष्टीला आता मी वेट लॉस नसतं केलं तर मी ही फिल्म नसती केली. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट.
बरोबर. हं.
आणि त्याच्यामुळे ही फिल्म केल्यानंतर मला पुन्हा एकदा माझ्या आतला कलाकार जागा झाला, की की अरे आपण अजूनही चांगलं काहीतरी करू शकतो.
हो.
आणि आपण काय होतंय की बेसिकली मी क्षेत्रात आता वर्षातून एखादी ह्याच्या आधी मी रुद्रा केली होती आणि त्याच्यानंतर ही लगेचच ही फिल्म केली. पण as a politician, as a socialist किंवा मी जे काही कामं करते त्याच्यात मला हे वेळ मिळत नाही. आणि बेसिकली हे त्याच्यातून आपण कामं करणं, कलाकार मरत नाही, आतली जी कलाकार जागा आहे त्याला जागा ठेवण्यासाठी मी काम केलेलं आहे बेसिकली.
बरोबर.
कारण मला ते काम जेणेकरून मी पुन्हा एकदा मला उत्साह येईल आणि मला पुन्हा एकदा मी पडद्यावर मला स्वतःला पुन्हा एकदा मी बघू शकेन. सो आजही माझ्याकडे चांगले चांगले ऑफर्स आहेत. मध्येही माझ्याकडे गाणी खूप चांगली आली होती पण मी घेतली नव्हती. आणि आताही मी जी बारीक होते त्याच्यानंतर तो चित्रपट येणार आहे, तो चित्रपट बघण्यासारखा असणार आहे. कारण त्याचं एक वेगळी ते ते वेगळंच आहे.
बरं.
त्यामुळे ते लवकरच तेव्हा तुम्हाला पुन्हा यावं लागेल.
हो, हो. आणि नक्कीच आणि नृत्यापासून थोडंसं म्हणजे मला माहीत नाही का हे रिझन आहे.
हां, हां, हां.
कुठल्यातरी एका जज म्हणून एका रिएलिटी शोमध्ये असणं, हे सुद्धा थोडंसं कमी झालेलं आहे किंवा बाहेर तुझे अर्थातच शो चालू असतीलही, पण काय सांगशील त्या एका क्षेत्राबद्दल?
हां. हं. हं. हां. नाही, काम तर माझं चांगलं, कामाच्या बाबतीतलं हे नाहीये. बेसिकली कसं होतं की जेव्हा आपण वेळ नाही देऊ शकत आहे, कसं असतं की आपण एखादं काम घेतलं की त्याला 100% द्यायचं असतं, कमिटमेंट असते आणि ती कमिटमेंट जर आपण पूर्ण देत नसेल तर आपण तिथे न जाणं बरोबर आहे.
वेळ देणं.
कारण मग कोणाला तरी सांगणं की नाही मी वेळेत नाही येऊ शकत आहे, मला थोडं 1-2 तास लेट होतोय किंवा मला, आणि मग हे आपण असं वाटतं की मग आपण त्या गोष्टीचा फायदा उचलतोय आणि ते आपण न करणं बरोबर, त्यापेक्षा न केलेलं बरं. माझं असं म्हणणं आहे की त्यापेक्षा तुम्ही ते काम घेऊ नका, करू नका. माझ्याकडे आता वेळ होता, ह्यामध्ये मध्यंतर वेळेत होता, जेव्हा माझ्याकडे फिल्म ऑफर आली, मी म्हटलं त्या निमित्ताने का होईना आपण एखादं काम करतोय, आपण पुन्हा एकदा चार्जअप होऊ आणि हे केलं. इव्हन जजेस म्हणशील तर आता कसं झालंय की असे पण शोज होणं खूप कमी झाले आहेत आणि शोज बघायला गेलं OTTमुळे ना मार्केटिंग वेगळ्या लेव्हलला गेली.
बरोबर.
मराठी इंडस्ट्री खूपच, इव्हन चॅनल्स पण जेवढं हवं तसं त्यांचं रिकव्हरी होत नाही आहे.
हो.
सो ते पण एका कमी बॉन्डिंगमध्ये, कमी ह्याच्या रेंजमध्ये काय करू शकतो ते बघतात. सो ते त्यांच्या ठिकाणी बरोबर आहे. कारण शिवाय त्यांना त्यांना रिकव्हरी, त्यांना पैसा कमवणं हे महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला पैसेच मिळत नसतील तर तुम्ही चॅनल रन करून पण काय उपयोगाचं.
खरंय. खरंय.
मग त्यामुळे ते त्यांच्या हिशोबाने तेवढ्याच रेंजमध्ये, तेवढ्या ह्याच्या कॅपॅसिटीमध्येच कार्यक्रम बनवतात. त्यामुळे आता तू बघशील तर रियालिटी शोजमध्ये डान्सचे शोज कुठेच नाही आहेत.
नक्की.
माझी इच्छा तर खूप आहे, खूप आहे, पण मी म्हटलं ना तुला की दुसऱ्यांना चान्स देण्यापेक्षा आपण स्वतःवर काय आपण कुठेतरी अडकलो तर आपण बारीक होऊया, आपण चांगलं काहीतरी करूया आणि आपण पुन्हा एकदम येऊया.
हो, नक्कीच. अगदी जाता-जाता म्हणजे सोशल मीडियावरती तू बऱ्याचशा तुझ्या चाहत्यांसोबत तू टचमध्ये आहेस आणि वेगवेगळे म्हणजे अर्थात सगळे व्हिडिओ आम्हाला दिसतायत.
हां, हां. हां. हां.
तुझे अर्थातच टच तुटलेला आहे असं तर नाही म्हणता येणार आणि प्लस व्यक्तिगत गोष्टीही तू त्याच्यावरती शेअर करत असते.
हां, हां. हो, हो.
काय सांगशील एकूणच आता घरी काय वातावरण आहे? मुलगा आता कोणत्या इयत्तेत आता शिकतो?
हां.
म्हणजे ऑफकोर्स म्हणजे तो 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 आता कॅनडाला गेला I think.
ऑफकोर्स मोठा आहे. हां, तो सिडनीला गेला होता.
Okay.
सिडनीला त्याचं एज्युकेशन कंप्लीट झालं.
हं.
मग त्याच्यानंतर त्याला तिकडेच ऑफर होती जॉबची आणि तो तिथेच थांबणार होता.
हां.
पण मी <chuckles> म्हटलं की एकच मुलगा आहे आणि मी त्याला म्हटलं, "बघ बाबा, तू तिथे जाणार 3 वर्ष इथे रिटर्न येणार नाही. मग नंतर तिथे तुझं फ्युचर आहे. नो डाऊट. फक्त एवढं सांगितलं की मागे इकडे आई-वडील तुझ्या मागे एकटेच राहणार आहेत. तुझ्यावर त्याच्यावर सर्वस्व सोडलं होतं मी की तू काय करायचंय." मग त्याने त्याचंच म्हणणं असं झालं की मी तुला सोडून इतके वर्ष नाही राहू शकत. मी एज्युकेशन कंप्लीट करतो. मी येतो आणि आल्यानंतर आपण मी जे काही करेल, मला मी शिक्षण घेतलंय ना, त्याला आता इथे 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 चांगल्या पद्धतीने काम करतो. मी शिर्डीला वनी हॉटेल अँड रेस्टॉरंट ओपन केलंय मोठं चांगलं.
वाह! वाह!
तर ते सगळं पूर्ण बिझनेस तोच हँडल करतोय.
वाह!
सो मुलाला सेट केलंय प्रॉपर.
कोणतं आता तो शिक्षण घेण्यासाठी गेलेला?
बिझनेस मॅनेजमेंटचंच.
Business management.
त्यांनी ते कंप्लीट केलं आणि तो आता पूर्णपणे शिर्डीला माझं खूप छान 50 रूमचं हॉटेल आहे.
वाह!
व्हेज रेस्टॉरंट आहे आणि ते सगळं तो हँडल करतोय.
वाह! खूप छान. तू खरं तर या मुलाखतीच्या निमित्ताने न्यूज दिलेली आहेस. जर कधी शिर्डीला येणं झालंच तर मी नक्की येईन आणि येस, आणि हो, हो, हो.
नक्कीच ये. तुला नक्की आवडेल. खूप छान म्हणजे माझ्या करिअरमधलं मी ॲज अ एक मुलगी, वाईफ, मदर आणि त्याच्याबरोबर प्रोफेशनमध्ये कलाकार, समाजसेविका, पॉलिटिशियन, बिझनेस वुमन हे सगळं कव्हर केलेलं आहे.
येस.
सो it's मला एक एक आनंद हा ह्या गोष्टीचा आहे की मी फिल्म इंडस्ट्रीमध्ये राहून सुद्धा भरपूर काही गोष्टीचा अभ्यास करत करत सगळ्या गोष्टी करत आले. त्यामुळे छान वाटतंय की कुटुंबमध्ये राहून, लग्न करून सुद्धा, लग्नानंतर सुद्धा मुलालाही मोठं केलेलं आहे.
नक्कीच.
त्यात आनंद आहे.
नक्कीच. असंच छान यशाची शिखरं तू गाठत राहा. वेगवेगळ्या ज्या भूमिका तू जशा पडद्यावरती साकारते तसंच तू रिअल लाईफमध्येही करत राहा आणि अशी छान प्रगती होऊ दे आणि अल्ट्रा मराठीच्या नेहमीच तुला शुभेच्छा असणार आहेत. मी सुद्धा तुला व्यक्तिगतरित्या शुभेच्छा देतो आणि thank you so much. तू आज म्हणजे वाघाचे पंजेच्या निमित्ताने तू संवाद साधला अल्ट्रा मराठीसोबत, यासाठी thank you.
हां. Yes, thank you बाबा. Thank you so much.